पाऊस किती पडतो? तुमच्याकडे पडतो का इतका? का ह्याच्यापेक्षा जास्त आहे का ह्याच्यापेक्षा कमी? खूप पडतो पाऊस. पिऊची बघा इकडं गडबड. गडबड बघा. या इकडं. इकडं बघा कसा राडा पडलाय सगळं. या इकडं. इकडं बघा, इथं बकेट लावले. दादू, वरचं गेट लावले का बघ. बघा पाऊस, किती पाऊस पडतो बघा इकडं. खूप असा खूप पाऊस म्हणजे खूप असं पडतो. लाईट वगैरे सगळे आमची गेलेली आहे, काहीच लाईट नाही, काही नाही. पिऊची गडबड बघा पावसामध्ये, पिऊची गडबड. या इकडं. तिला घेऊन सगळं करावं लागतं. दादू, वरचं गेट बरोबर लावलंय का? हा? हा. खूप बघा. बघा बघा, पिऊची गडबड बघा, पिऊची गडबड. तिला फोन घेऊन पावसामध्ये हे करायचंय. चल चला तिकडं, खूप पाणी लागतं. खूपच पाऊस पडतो होता. सगळीकडे कपडेच कपडे. आणि इतकी थंडी वाजते त्यात की बस, काय सांगू नका. तुमचे कपडे आता धुवून टाकल्यात, ओले एकच आहे, बाकी सगळं सुकलंय. हो का? पिऊ बघा कशी करते, बघा पिऊ कशी करते. पिऊचं बघा काय चाललंय, माकड उड्या चालल्या तिच्या. सावकाश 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 सावकाश. पडल्याशिवाय काय आपलं, बसल्याशिवाय पकडलं नाही. बघा पिऊ आपलं कसं असल्या पावसामध्ये कोण कोण पकोडे भजी करून खातं, गरमागरम भजी आणि गरमागरम चहा, मला कमेंटमध्ये सांगा.
आमच्या तर इथं मी केलं असतं, पण सगळ्यांच्या घशा आणि सर्दीने जाम झालं, त्याच्यामुळे मी तर काय करणार नाही पकोडे वगैरे. दवाखान्या वगैरे जाऊन आल्यात सगळेजण, औषध गोळ्या चालू आहेत. सर्दीमध्ये ह्याच्यानंतर माझा पण नंबर आहे. बघा पिऊचं काय चाललंय, पाण्याबरोबर हात ठेवला इथं. बघा इतका पावसाचा जोर इतका, आता थोडंसं किंचित ते पण चालूच आहे म्हणा, पण येतोच पाऊस, पण थोडंसं हे झालंय. ढग बघा का इतका अंधार आणि काय म्हणतात ते, अंधारामध्ये उजेड पण दिसतो आणि अंधार पण दिसतो, सगळं मिक्सच आहे. काय माहित नाही या पावसामध्ये काय हे आहे. पावसाचे दिवस गेल्यात तरी पण सांगितलं होतं की आमच्या इकडं, म्हणजे सगळीकडे सांगितलं होतं की दिवाळीनंतर भरपूर पाऊस पडणार असा मुसळधार, पण आम्ही हे प्रत्यक्षात बघतोय. बघा तुमचं काय चाललं. नको बाळा, चल सर्दी होती, सर्दी होती बाळा, सर्दी होती. बघा पिऊला किती उठवलं तर ती उठतच नाहीये. तिचं काय चाललंय बघा, असल्या पावसामध्ये हात स्वच्छ धुवून घेते. सर्दी वगैरे झालं तर काय करायचं, मध्ये सर्दी झालेला हिला. चला इकडं हिला खाली घेते. चला या इकडं. पिऊचं बघा काय चाललंय. इकडं तर फार अंधार अंधार, एकदम अंधार झालेला आहे. बरं इकडं चल, बरं चल, बरं चल चल चल. हो का इकडं खूपच अंधार झालेला आहे पूर्ण असा. चला लाईट गेलेली आहे, पण ती चार्जरवरचा बल असल्यामुळे तो उजेड आमच्याकडे दिसतो. पिऊची बघा गडबड, तिला खिडकीवरच बसायचं आहे. चला मग ताईंनो, व्हिडिओ माझे बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Poornima हे चॅनल प्लीज प्लीज बघत राहा. तिला मी बसते तेव्हा खिडकीवर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.